ndada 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 ndada

पोलिसांनी किती जवळशाही केली आज सकाळपासून जवळजवळ दीड हजार आपल्या पदाधिकाऱ्यांना अटक केल्याच्या नंतरही तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलात आता असं पकडूया जर आपल्या कोणाला पकडलं नसतं आणि हा मोर्चा सुरळीत पार पडला असता मी खात्रीने सांगतो हा मोर्चा किमान पन्नास हजार लोकांचा झाला असता अशी आपण मराठी माध्यमांनी आज तुम्ही जे केलं ते खूप महत्वाचं होतं नेहमी वाटत पाच मोठकी घटना जेव्हा घडली तेव्हापासून अशी जी काही चर्चा चालली आज एकाने मोर्चा काढला उद्या दुसरे मोर्चा काढले असते आणि ती जो एक आमदार आहे ठिकाणला मुंबईचा म मीरा भाईंदरचा आणि महाराष्ट्राचा छत्रपती शिवाजी महाराज की जय भाजी जय शिवाजी आपण

મરાબી એકત્ર આપણું સગ એક રહ્યા जब जब आपनमाए आपन माईड़ी इसकार पुर्भा माईड़ी इसकार पाउन तो किते ज़ल आपनमाए